पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आज आपल्याला ज्यांचं दर्शन होत आहे तेही सद्गुरु जनार्दन स्वामीच आपल्याला दर्शन देत आहे कारण ते त्यांच्या गादीवर विराजमान त्यांचं ते स्वरूप आहे आणि आप आपल्यासाठी राष्ट्रसंत सद्गुरु जनार्दन स्वामीच आज आपल्याला दर्शन देत आहे हे आपलं भाग्य उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली संत दर्शन पद्मनाभ जोडेला म्हणून आदरणीय वंदनीय पूजनीय राष्ट्रसंत सद्गुरु जनार्दन स्वामी बाबाजींची कृपा पात्र शिष्य आध्यात्मिक शिरोमणी बाबाजींच्या गादीवर विराजमान झालेले अखंड भारतामध्ये दाही दिशा सद्गुरु जनार्दन स्वामींचा नामाचा घोष बाबाजींच्या कार्याची जी धुरा आहे जी पताका आहे अखंड भारतात ज्यांनी फडकवलेले आहे त्याशी आपले महान विभूती म्हणजे परमपूजे शांतीगिरीजी महाराज आज आपल्या समोर उपस्थित आपण ताळ्यांच्या गजरात स्वागत केलं पाहिजे की त्यांचं आपल्याला दर्शन होत आहे एक घरी आधी घरी आधी मी पुनियाद अरे तुलसी संगत साधू की कोटी कटे अपराध पाहिजे ती दृष्टी आपल्याला द्यावा आणि द्यावी एवढं रात्रीचा दिवस करून बाबाजींच तुम्ही जा काशीला आम्ही आत्ता जाऊन आलो भव्य दिव्य असं बाबाजींच एक आश्रम त्या ठिकाणी केलं पंढरपूरला जा आश्रम आहे दाही दिशात कुठेही जा सद्गुरु जनार्दन स्वामींचं जर नाम आपल्याला ऐकायला भेटत असेल तर ती कार्याची जी उज्ज्वल पताका असेल तर राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींच्या कृपेला पात्र झालेले परमपूज शांतगिरीजी महाराज आहे एवढं सोपं नाही करुहे महाराज परी परिपाय बीज शुद्ध अंगी म्हटलेलं आहे आणि म्हणून आपण फार मोठे भाग्यवान आहात की आज या ठिकाणी ज्यांचं आपल्याला दर्शन होत आहे त्याग बरं बघितलं तर आजही डोळ्याला येतं बाबांच्या सेवा करता करता त्यांना जर कदाचित काही असं जखम झाली तर त्या जखमेला कधी त्यांनी मलम लावलेलं नव्हतं आणि म्हणत बाबा हे ना काहीच विचार करत नव्हते फक्त ज्यांची दृष्टी फक्त राष्ट्रसंत सद्गुरु जनार्दन स्वामी आपल्या गुरुंकडे होती आणि आजही आहे पुढेही राहील फक्त गुरु गुरुपाई ठेवता भाव आप आप भेटेल देव एवढा त्याग आम्ही पाहिला डोळे भरून पाहिला कष्टाच म्हणजे पराकष्ट ज्यांनी केलेलं आहे ती विभूती ती महान विभूती आज व्यासपीठावर विराजमान आहे आपल्याला दोन्ही हात वर करून बाबांचं पुन्हा एकदा काळ्यांच्या कधीला स्वागत करा असाच आशीर्वाद अशीच दृष्टी आमच्यावर अखंड राहू द्या बाबाजी हीच आशीर्वादाची आणि कृपादृष्टीची साथ या भक्तगणांना धर्मकार्यासाठी धर्मध्वजासाठी आणि धर्माच्या या छत्रपती शिवरायांच्या या पवित्र मातीमध्ये तुम्ही खरंच करा एवढीच आमची विनंती आहे आणि असं उज्ज्वल भवितव्य आम्हाला दिसू द्या हीच आमची सर्वांना विनंती आहे जय जनार्थ गोड धरून आम्ही चाललेलं आहे आणि आज त्यानंतर आम्ही कापळ्यात दोन तीन वर्ष राहिलो परंतु आज जी कृपादृष्टी आहे आज त्यांची जी आपल्यावर आईसारखी माया आहे आणि तीच माया आज परमपूज्य महामंडलेश्वर स्वामी शांतीगिरी महाराजांनी जशी आज मला दिली तशी सगळ्या संतांना जर मिळाली तर आज भाग्याचा उदय होईल असं आम्ही आहे नक्कीच तो दिवस पाहण्यासाठी आम्ही आमचे डोळे आकुरलेले आहे कारण आमचे परमानंदगिरी महाराज त्या दिवशी असे आम्ही सर्व एकत्र बसलो आणि सहज महाराजांजवळ बसल्यास असताना महाराजांचा असा कृपेचा एक आ, आ, हात असा ज्यावर पाठीवर पडला जसा आमच्या पडला त्यावेळेस ते एकच म्हणले बाबा या तुमच्या प्रेमाची आम्हाला किती दिवसापासून आज आस होती ती आज पूर्ण झाली अशी परमानंदगिरी महाराज त्या दिवशी बोलत होते म्हणजे किती लोक किती अपेक्षा आहे असे एक महान इभोती महान संत सद्गुरु जनार्दन स्वामींच्या कार्यात आम्ही पाहिलेले तुम्ही कदाचित रामायणात लक्ष्मण ऐकलं असेल पण आम्ही डोळ्यांनी पाहिले आहे आहे अनमोल आणि ज्यांच्या हातून सद्गुरु जनार्दन स्वामींचं कार्य होत असताना आज सुवर्ण कलश स्थापना मृत्यू प्रतिष्ठा आणि ध्वजारोहण सोहळा न भूतवण भविष्य ते आमच्या डोळ्याचं पार फिटल असा एक कार्यक्रम आपल्याला जनशांती धर्म सोहळ्यात आपल्याला पाहायला भेटणार जी विश्वशांती धर्म सोहळा आपण पाहिलेला आहे तसा ती जनजागृती आपल्याला परत याच देही या आपल्याला बघायची आहे त्यासाठी प्रत्येक गावात प्रत्येक ठिकाणी